संपूर्ण राज्याचं लक्ष जे आरक्षण सोडतीकडे लागून होतं ते आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. सावंतवाडी नगर परिषदचं दार चार वर्षांनी उघडणार आहे. दोन हजार एकवीसला नगराध्यक्ष पद त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर इथे प्रशासकीय राजवट सुरू होती आणि चार वर्षांनी हे दार उघडणार आहे. आपण पाहू शकता तर हा नगराध्यक्षांचा कक्ष आहे सावंतवाडी नगर परिषदेचा आणि तो चार वर्षांनी अखेर उघडणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागलंय की हा आरक्षण नक्की कुठल्या प्रवर्गासाठी पडलंय, महिलांसाठी आहे की पुरुषांसाठी आहे. तर महिलांना संधी पुन्हा एकदा या नगर परिषदेवर मिळालेली आहे. सर्वसाधारण महिला हे आरक्षण खुल्या प्रवर्गातलं या ठिकाणी पडलेलं आहे, त्यामुळे महिलांना ही संधी चालून आलेली आहे. जवळपास चौदा वर्षांनी पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी महिला बसणार आहे. सावंतवाडीत महिला राज चालणार आहे. याआधी बघितलं तर अनारोजी लोबो या सावंतवाडीच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष ठरल्या होत्या. त्यानंतर श्वेता शिरोडकर असतील, इथले आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या पत्नी पल्लवीताई केसरकर या दोन हजार अकरा पर्यंत या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या आणि त्यानंतर बबन साळगावकर असतील, संजू परब असतील, ही मंडळी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करत होती, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या बऱ्याच काळानंतर जवळपास चौदा वर्षांनी महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच महिला इच्छुकांमध्ये कमालीची चर्चा आणि कमालीची संख्या वाढताना आपल्याला दिसणार आहे. मात्र पुरुष मंडळी मात्र जे इच्छुक होते, गुडघ्याला बाशिंग बांधून होते, ते मात्र कुठेतरी आज नाखुश झालेले या बातमीमुळे सुरू केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून संजू परब या ठिकाणी होते, आता ते शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. एकनाथ शिंदेसोबत ते आहेत, दीपक केसरकरांसोबत आहेत. दीपक केसरकर यांचं हे होम पिच आहे आणि गेली पंचवीस ते तीस वर्ष केसरकरांच्या माध्यमातून त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे बसतो. संजू परब हे एक अपवाद वगळता इतर पाहिलं तर दीपक केसरकरांचं वर्चस्व या नगर परिषदेवर राहिलं. स्वतः दीपक केसरकर या नगर परिषदेचे सर्वाधिक काळ भूषवणारे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता, आता बदललेली समीकरणं बघता निश्चितच भाजप शिवसेना यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर असणार आहे. ते एकत्र लढतात की युती धर्म पाळतात हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे सुद्धा इथे आहे, शहर विकास आघाडी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आजच्या आरक्षण सोडतीनंतर बुधवारी उर्वरित जे प्रभागनिहाय जी आरक्षण सोडत होणार आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी होणार आहेत, दहा प्रभागातनं वीस नगरसेवक हे निवडून दिले जाणार आहेत. त्यामुळे गेली अनेक वर्ष सावंतवाडीची जनता ज्या बातमीची वाट बघत होते ती बातमी आज आलेली आहे आणि सावंतवाडीत पुन्हा एकदा चौदा वर्षानंतर महिला राज पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे अनारोजी लोबो, श्वेता शिरोडकर, पल्लवी केसरकर यांच्यानंतर सावंतवाडीत महिला नगराध्यक्ष कोण होणार हे काळच ठरवेल. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.